कसं वाटला pune?
आता तुम्ही असं सांगणार <laughs> कंटाळलंय लय.
<laughs> कंटाळा आलाय. shanivar wada,
लय मोठा.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. इथून गणपती बाप्पा थोडंसं दिसतात हो बघा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आम्ही असो पुण्यात. तर दादा नवीन घर घेतल्यानंतर त्याच्या नवीन घरात पूजा होती सत्यनारायणाची आणि त्याच्यासाठी आम्ही 2 दिवस इल्लो. तर मी आणि आरुश्री दोघांना पुण्यात असो आणि आरुश्री पहिल्यांदा इला पुण्यात. तर पूजा वगैरे काल झाली आणि आज आम्ही चाललो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दर्शनाक. तर पहिल्यांदाच पुण्यात इला आणि बाप्पाचं दर्शन घेऊन चाललो आणि बघूया आजूबाजूची जी ठिकाणं असत तर जावचो प्लॅन असा. तर बघूया आजच्या दिवसात आपल्या काही काही फिराक मिळतं. आता कसं वाटला?
तुमका रस्ते माहिती आहे?
मी लहान असताना गेलोय, चौथीत असताना, त्याच्यानंतर काय गेलंय नाही. तर जाताना आपण बघूया कॅब करूनच जाऊया आणि येताना मेट्रोने येऊया असो प्लॅन असा. तर बघूया कुठची कुठची ठिकाणं आपल्याला बघूक मिळतात ती. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. बिल्डिंगच्या खाली इलो आणि कॅब येता आता आपली. तर आपली कॅब इली असा आणि डायरेक्ट आपण जातलो दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाक. चला. त्या काय?
मला एसीचा त्रास होतो म्हणून.
ओके, एसीचो त्रास.
बघा मोमो एरिया इकडे. अरे वा.
खाऊ गल्ली
हा.
या साईडला सगळी खाऊ गल्ली असं.
ओके.
आता आम्ही असो आकुर्डीक, आकुर्डी रेल्वे स्टेशन ह्या बघा इकडे असा. आणि इथून आता आम्ही चाललो पुण्यात, pune सिटीत,
ओके.
शिवाजीनगर.
किती वेळ लागतो जायला?
जवळजवळ अर्ध पाऊण तास.
अर्धा पाऊण तास.
होय,
आणि आज मळबट केलाय ना, आपण छत्री पण नाही घेतलं.
छत्री नाही आणलं, बघूया आता. आम्ही आता पोचलो. समोर बघा मंदिर असा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. पण आतमध्ये शूट करण्यासाठी परवानगी नाही अजिबात, त्याच्यामुळे आपल्या मोबाईल ठेवचो लागतो, एकदम स्ट्रिक्ट असा.
इकडे फोटो घेऊ.
हा हा, ओटी घेऊया. तर आतमध्ये अजिबात शूट करूसाठी परवानगी नाही.
हा.
आतमध्ये एकदम स्ट्रिक्ट असा, म्हणजे मोबाईल पण बाहेर काढू शकत नाही आपण.
सुंदर सजवलंय पण.
हा, तर ओटी आणि प्रसाद घेतलो, आतमध्ये जायचं असा. मोबाईल आता आतमध्ये ठेवू गोवा, नाहीतर काढून घेतील. चला आता आपण डायरेक्ट बाहेर येऊनच भेटाया. तर मित्रांनो, दर्शन घेऊन इलो, खूप सुंदर असं दर्शन झाला आणि मंदिर पण एकदम सुंदर असा. या बघा. तर आतमध्ये शूट करूसाठी परवानगी नाही, एकदम स्ट्रिक्ट असा. आणि वर्दळीचो रस्तो असा, त्याच्यामुळे थांबाक पण देत नाही समोर. तर इथून गणपती बाप्पा थोडंसं दिसतात हो बघा, इथून तुम्ही बघू शकता. वा,
हा, म्हाका टायप करून धाड हेजेर वॉट्सॅपाचेर तूं सांगता तें.
गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन कसा वाटला?
भारी वाटलं. आणि आज गर्दी पण नव्हती, म्हणजे 5 मिनिटं आपण सरळ चलत गेलो आणि आम्ही हे इथे पास पण काढून, म्हणजे काय म्हणतो ते तात्काळ, हा 100 रुपये पास होता, पण आम्ही त्या लाईनने नाही गेलो.
5 मिनिटात दर्शन झाला. 100 रुपये. हा,
पण अशी सिम्पल असतं ना ती साधीवाली, लगेच अशी चलत गेलो, थांबलो नाही.
तरी पण अजिबात गर्दी नाही होत.
फक्त दर्शनच्या इथे फक्त लगेच हे गेलं आणि लगेच हे गेलं, सरपट होते.
वा, आपलं नशीब पण चांगलं असं.
चला चला चला. हा,
तर ह्यो प्रसाद आपल्याक रिटर्न भेटलो.
फक्त थंय ना असा 2 मिनिटं असं उभं राहून असं वाटत होतं, पण ते लोक चला चला चला.
खूप सुंदर आहे गणपती बाप्पाची मूर्ती.
हा, सुंदर असा.
मोबाईलचा कव्हर घेऊसाठी इलो. आपलो जो 13 असा, आयफोन 13, तो आता मॅडम वापरतले आहेत, तर त्याच्यासाठी नवीन कव्हर हव्या.
म्हणून नवीन कवर बघ.
कारण तर मी मोबाईल एकदम नवीन ठेवलाय करकरीत, कव्हर करकरीत घेऊया.
हे बघा, तुमचं आहे तसंच रेड वाला.
हा, रेडवाला. आपल्या दोन्ही मोबाईलांका ट्रान्सपरंट कव्हर घेतलो. हे बघ, 13 साठी आणि 17 साठी. घराकडे जाऊन घाली आहे. तर आता आम्ही चाललो शनिवार वाड्यात
आणि आज शनिवार असा.
<laughs> आणि आज शनिवार असा, बरोबर. चला, पुढसून आपल्या लेफ्ट मारूचो असा. सगळी ही जुनी मंदिरं दिसतात हा. तर शनिवार वाड्यात जाता जाता मॅडमांका भूक लागली, तर आता मसाला डोसा घेता.
माका भूक नाही लागली हा.
मग तुका दिसला?
पुरं करकरीत बघून जरा खाईसारखं वाटला.
फाईन सारखे वाटला. ओके. आणि संध्याकाळी आपल्याला जायचं असा एका रेस्टॉरंटला, मालवणी रेस्टॉरंटला, यवा. <laughs> त्यांचं नावच भारी आहे, यवा. आणि आपल्या कोकणातले असत, त्याच्यामुळे जाऊकच वया. डोसाला मोसा,
डोसाला मोसा नाही, मसाला डोसा.
मसाला डोसा.
हे घ्या.
काय?
हे ना एवढं काही नसतं, जास्त आहे.
तिखट हा, तिखट थोडासा चटणी ना.
मस्त आहे पण मला असं लय आवडतं, पण आपल्या येत नाही कोणाला.
आम्ही आता पोहोचलो शनिवार वाड्याकडे. गेट बघा, शाळेतली पोरा इली आहेत वाटतं. वा, भारी ना. चला आतमध्ये जाऊया. दरवाजा ब
सुळे आहे.
हा सुळे आहेत.
सुळे.
असेच असत.
तर मंडळी, आतमध्ये जाऊसाठी हे बघा, तिकीट बुक करण्यासाठी QR scan करा अथवा टोल फ्री क्रमांकावर कॉल करा. QR code scan करीपर्यंत झाला मॅडो गोताला.
लय लय वेळ
गावातली जी ना अशी ज्यांका म्हणजे असं स्कॅनिंगचं वगैरे काही जमत नसत ना, तर ना लय ह्या असा कठीण असा.
टोल फ्री नंबरवरती कॉल करू शकतात पण ते.
ऑफलाईन पण तिकीट असं वाटतं, पण दुसऱ्या साईडला कुठेतरी असं.
अच्छा, आपण पहिल्यांदाच गेलो त्याच्यामुळे अजून काही एवढा माहिती नाही.
हां, तर तिकीट आपली हे बघ झाली असं, दोन तिकीट दिसत नाही, दोन तिकीट झाले ऑनलाईन.
चला.
शनिवार वाड्याच्या आतमध्ये इलो, एक नंबर असा. तर ह्यो असा शनिवार वाडो, पहिल्यांदा पुण्यात केलेला माणूस. <laughs>
लय ऊन असा आज, कडक ऊन लागता.
ऊन खूप असा, पण भारी वाटतं ना. वरती खूप गर्दी असं ती बघा, वरसून भारी वाटतं या सगळा. तर इथली जास्त काही माहिती नाही आपल्याक, त्यामुळे जास्त काय सांगू शकत नाही मी. माहिती असती तर नक्की सांगितलं असतं. तर इकडे बरेचसे असे बोर्ड असत, त्याच्यावरती माहिती लिहिलेली असं. पेशव्यांची वंशवेल हे बघा, सगळ्यांची नावं असत. या साईडला पण असा इंग्लिशमध्ये, आणि इकडे कारंजे आहेत वाटतं.
तेच आहे.
तर बघूया आता फिरान अजून काय काय आहे आता. वरच्या साईडला तो एक ह्या असा काय म्हणतात ते का, हां वरती गर्दी असा खूप मस्त वाटतं ना सगळा, पण हिरव्यागार
गर्दी असं पण तिकडे बघा किती. हे बघा दुर्वा बघा.
दुर्वा ह्या सगळा पेशवेकालीन असा, भारीच. पहिल्यांदा आरुश्रीला पुण्याक, त्याच्यामुळे त्याका फिरवतंय जरा. आता आपण वरती चाललो. पावंडे ब
भगवान,
काय झाला,
मला मला ना पाय दुखायला लागले.
किती उंच उंच पायऱ्या आहेत. आवाज घुमता ना, पाय दुखले. भारी आहे ना, वा. ऐसून व्ह्यू बघा, एक नंबर. shanivar wada
लय मोठा.
पूर्ण फिराक पण वरसून, तटबंदी असा, पण भारी वाटतं ना वरसून, हिरव्यागार.
छान वाटत. संध्याकाळचं काय भारी वाटत असतात ना, संध्याकाळचं मस्त फिरा.
हा
मग दुपारच्या कडेवरती एकतर ना काय झालं माहिती आहे, मेन प्रॉब्लेम माझा वेट वाढला ना, त्याच्यामुळे हे पायरी वगैरे चढताना लय दम लागता, म्हणजे बरोच दम लागता. आता वेट लॉस करूचो लागतो ना मग.
या बघितलं काय वरचा लाकडी हा सगळा,
हा लाकडी
केवढो खांबा बघ. वा, तर आता आम्ही खाली चाललो. पूर्ण जर तुमका फिरायचो असत ना तर खूप वेळ लागत. आणि आमका आता हा
काय हो, कोणाचा पण चुकून असं पाय वगैरे असं मुरगळला वगैरे तो.
खूप असे खोल असत हे बघा.
हा ना, पूर्ण एवढं एवढं गॅप असा तो ढोकरा एवढं.
हे बघ भारी. तर आता आम्ही बाहेर चाललो. वाडो फिरान झालो आपलो. कसा वाटला?
भारी वाटलं. फक्त संध्याकाळचं येत असं तर अजून भारी वाटलं.
हा आता ऊन असं त्याच्यामुळे जरा तकमकाक झाला. चला बाहेर जाऊया.
ओके,
तर मित्रांनो आता आम्ही चाललो परतीच्या प्रवासाक. बस झाला.
बस झाला. उन्हा उन्हा नाही नाही, माका नको आता.
अजून बरीचशी ठिकाणं असत पुण्यात फिरण्यासारखी.
ह्याची उडी मारून असं वाटतं. उडी मारते, माका कंटाळा येईल आता. उन्हात नाही आता कडक ऊन.
मारुडी. चला रिटर्न चाललो. काहीतरी खाऊया गो,
काय
गरम झाला.
थंड
थंड काहीतरी बघूया. तर गरम झाला खूप, त्याच्यामुळे आम्ही घेतला पुण्याची फेमस सुजाता मस्तानी. तू कुठला घेतला?
इकडे जाऊया. मी घेतलाय चॉकलेट बदाम.
ओके, आणि माझा मँगो केशर. चला आमचे गाईड आता येले.
अवतार
आपल्याक सगळी लोकेशन सांगितल्यान.
हा, पण आमका सुजाता मस्तानीसाठी आम्ही किती फिरलो,
अय जावा अय जावा.
हा,
खरंच विचाराय का.
पूर्ण तिकडून रॉंग वे नाही इलो. गुगल मॅपला रॉंग वे दाखवल्यान.
मग आम्ही पुण्यातलं गुगल मॅप आहे ना, प्रॉपर रॉंग फिरवतो खरंच.
आम्ही आधी चालत इलो 1 किलोमीटर, तर अजून लांब दिसला.
म्हणून तुला बोलली pune safar म्हणून.
हा
मी इथं होते लोक कॉलेजला, इथून हा बस स्टॉप आहे तिकडे, तिकडनं इथून लोक कॉलेजला.
ओके.
अरे अमोल नको रे.
माका सगळी लोकेशन टाकल्यान इकडे इकडे कसबा गणपती. माका कायच माहित नाही त्याच्यातला, पण खूप दिवसांनी येईल मी.
अरे ऍक्च्युली कसं आहे माहितीये, दगडूशेठ मधनं लगेच shanivar wada आहे, त्याच्या लगेच समोर लाल महाल आहे आणि तिथनं पुढे गेली ना की आतमध्ये रोड आहे, झाला कसबा पेठ आहे आणि कसबा गणपती आहे आणि तो
हा, लाल माल.
आम्ही फक्त दोनच लोकेशन फिरलो, shanivar wada.
मानाचा गणपती आहे. कसबा गणपती मानाचा गणपती आहे.
आता आम्ही दमलो खूप.
पाय दुखायला लागले खरंच. आणि त्याच्यात हे मस्तानी सुजाता, सॉरी सुजाता
मला
सुजाता
मस्तानीसाठी एवढं चालत पण गेलो आम्ही 15 मिनिटं. आणि तिथून परत
1.5 किलोमीटर चाललो आणि 1.5 किलोमीटर रिक्षा पकडलो.
मला पुण्यात 2 वर्ष झाल्याची सवय झाली आहे खूप. मी खूप चालते, खूप चालते.
हा तू घेता नाही?
कशा
माझी धावपळ खूप झाली आहे बा.
<laughs>
तू काय घेतलं?
मी मँगो
बरी लागली.
आणि चॉकलेट. तू पुण्यात काय करत?
ह्याचं आईस्क्रीम पण चांगलं असतं. काय नाही, फिरते नुसती.
फिरत नाही कॉलेजला काय करत, काय शिकत?
काय नाही करत.
<laughs> मिनी ब्लॉग बनवता पुण्यातले.
नाही, काय नाही करत. ऐक, हे आहे
हे तुझ्या ह्याचं नाव काय पेजचा?
क्रेजी आईस्क्रीम,
मालवणी चेडू. इंस्टाग्राम वरती मालवणी चेडू, मालवणी मिनी ब्लॉग.
मालवणी चेडू, मालवणी चेडू. ए ही स्वीटी आईस्क्रीम त्यांचं पण फेमस आहे.
काय फेमस हा?
हा,
आता पुरे आमचं पोट भरला.
तुम्ही सीताफळ ट्राय करायला पाहिजे होता.
हयच राहतो आता संध्याकाळपर्यंत.
काय खायचंय का?
नाही नाही,
तुका काय खाऊचं तुझा? तर पुन्हा फिरून आता आम्ही चाललो घराक.
खूप थकाक झाला ऊन ना, असं लय कडक होतं, लय कडक होतं ऊन पण.
दोनच लोकेशन फिरलो आम्ही, तरी पण दमला. अजून हा फिरायचा तर जाऊया परत.
नाही, संध्याकाळी आलं असतं तर ठीक होतं, पण एवढं कडक ऊन होतं ना, पॉसिबलच होत नाही.
कुठं कुठं फिरले सर?
आम्ही दगडूशेठ आणि shanivar wada बस.
shanivar wada दोनच घेतले.
<laughs>
लाल महाल नाही बघितला?
नाही बघितलं.
नाही.
त्याच्या अपोजिटलाच होता आणि थंड असतो तो.
हा हा हा. अच्छा.
हा.
सावली आहे ना.
अच्छा.
आधी तो बघायचा आणि नंतर shanivar wada बघायचा, कारण तो आतल्या आत सावलीत फिरतो ना आपण.
जाऊ खाव्या होता. हा हा हा. ओके. अच्छा.
अच्छा.
आणि हे उन्हात फिरलं की बाकी फिरायची इच्छा होत नाही.
हा, नंतर इच्छा नाही हो.
हो.
shanivar wada खूप मोठा आहे
तास झालं.
विश्रामबाग.
विश्रामबाग वाडा.
वाडा.
आपण आता गाडीतूनच हे घेतो.
आणि
हा, दादा भेटले आपल्यात, मस्त माहिती सांगतात.
आणि हे तुमचं लेडीजचं सगळं सामान इथं भेटतं बरं का. तुळशी मार्केट जे म्हणतात ना
अच्छा, या साईडला.
हा
फेमस,
हा हा हा, तुळशी
हा.
ते हे तुळशी मार्केट.
मार्केट. हा रे, फुल गर्दी आहे.
लेडीजसाठी ते काटा नाही का, ते क्लिपा तसं जास्त मिळतं, बिंदी
सगळे जुने इमारती आहेत. हा हा
त्याच्यासाठी फेमस आहे ते.
हो, पहिलं छान गाईड करताय दादा.
हा. <laughs>
पहिलं.
आता तुम्ही बाहेरून आले ना त्याच्यामुळे.
हा, मी लहान असताना इलेलं आहे, त्याच्यानंतर नाही इकडे.
हा,
ते जास्त काय माहिती नाही.
हे चवदार तळे नाही का आपण म्हणतो, ते विहिरीत बाबासाहेबांनी एकाला फेकलं होतं.
हा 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 हा.
हा, ते इथे आहे बरं का आतमध्ये या शाळेत.
इथे आतमध्ये आहे का?
हा, इथे एक विहीर आहे आतमध्ये.
हा हा हा, ओके.
आणि हे पूर्ण तेच होते ना ब्राह्मण लोक असे राहायला.
हा हा हा, बरोबर.
तर महाराजांबरोबर डोंगरात राहू शकत नव्हते,
हा. अच्छा.
त्याच्यामुळे इथं राहायचे. शाहिस्ता खानचे बोट पण तिकडेच सोडले होते ते,
हा हा हा. ओके. शनिवार वाडा.
ज्यावेळेस त्यांना हात लावला होता ना त्यांनी जिजामातांनी, मग नंतर मग शिवाजी महाराजांनी त्याला उचलून आणला होता इकडं शाहिस्ता खानला.
हा, बरोबर. हा. अच्छा.
मग इकडं आणल्यावर जिजामातांनी त्याला असं उभं करून त्याचे बोटं छाटले होते.
हा हा हा. तर मित्रांनो, पुन्हा फिरून इलो घराक आणि वाजलेत किती आता? दुपारचे 1:45.
काय माहिती. हा.
सकाळी आम्ही गेलो किती वाजता? 9 वाजता, आणि आता 1:45 झाले.
बा, डोकं माझं दुखायला लागलं.
ऊन होतं ना.
म्हणून मला बोललेले उन्हा नको जाऊ.
कसा वाटला pune?
आता तुम्ही असं सांगणार <laughs> कंटाळलंय लय.
<laughs> कंटाळा आलाय.
<laughs> डोकं माझं आता लय बधीर झालं, असं वाटतं जाऊन पडते मग जेवण बिवण काय नको आता.
<laughs> कंटाळा आला. ऊन खूप होता त्याच्यामुळे जरा कंटाळा झाला. तर मित्रांनो, या पहिल्यांदाच पुण्यात गेला तर त्याका पुन्हा फिरवलंय, पण पहिल्याच दिवशी कंटाळा आला. तर कदाचित आम्ही उद्याच गावात जाऊचो आणि जास्त दिवस राहायचा नाही होता, त्याच्यामुळे एका दिवसात एका फिरवचा होता. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.